तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या पुसद दर्शन या सिरीजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही आलेलो आहोत पुसद शहरातील, म्हणजे जुनं पुसद ज्याला म्हणतात ना, जसं तुम्ही सिनेमॅटिक्समध्ये पाहिलं असणार की जे घरं आहे तिकडचे, जी वस्ती आहे इकडची, ही जुनी आहे. म्हणजे नदीच्या काठाला जसं घरं वसतात, गाव वसतो, तशा प्रकारे हे पुसद शहर सुरुवातीला इथे निर्माण झालं होतं. आणि पुसद शहर ज्यावेळी निर्माण झालं होतं ना, त्यावेळी त्याचं नाव पुष्पावंती होतं. पुष्पावंती नंतर नदी पुस नदी, पुस नदीवरनं या शहराचं नाव पुसद असं पडलं. आणि आज आपण ज्या पापिनवार गलीमध्ये आलेलो आहोत, तर नदीच्या कडेला पुसद शहर खरं तर पुतळ्यांचं शहर म्हणून प्रसिद्ध आहे. आणि या पुतळ्यांच्या शहरामध्ये एक पुतळा असा जे की भारतीय असंतोषाचे जनक lokmanya tilak यांचा एक पुतळा पुस नदीच्या काठेला कडेला एकदम पात्रात, पुस नदीच्या पात्रातच असल्यासारखा तो तिथे त्याची स्थापना केल्या गेलेली आहे. तर तो पुतळा तिथे का स्थापन झाला, एकदम म्हणजे नदीच्या पात्रात का स्थापन केला गेला असावा आणि त्याचे वैशिष्ट्य काय आहेत, हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत आपल्या या सिरीजमध्ये. 12 फेब्रुवारी 1918 मध्ये पुसद शहरात lokmanya tilak आले होते, कारण त्यांना इथून काहीतरी त्यांना माहिती होतं की पुसद शहरामध्ये क्रांतिकारी विचारांचे लोक राहतात आणि त्यांना संबोधित करण्याकरिता ते इथे आले होते. पुढची माहिती आम्ही तुम्हाला पुढे देऊच. तर आता आपण जाऊ ज्यांना या ठिकाणी lokmanya tilak ज्यावेळी आले होते याची ज्यांना माहिती आहे अशा काही लोकांकडे, तर त्यांची प्रतिक्रिया आपण घेऊ आणि त्यांच्याशी आपण काही संवाद साधू. चला तर.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत गजानन पापिनवार यांच्या घरी आणि यांच्या घरी आम्हाला अशी माहिती मिळाली, माहिती जेव्हा गोळा करत होतो ना त्यावेळेस अशी माहिती मिळाली की जो फोटो सुद्धा आहे ज्यावेळी lokmanya tilak आले होते आणि त्या सभेमध्ये इथली जी लोकं होती तर ज्यांनी त्यामध्ये त्यांचा सहभाग नोंदवला होता, तर या गलीतून या गलीमध्ये लोकमान्य टिळकांचं आगमन झालं होतं. आणि गजानन पापिनवार भाऊ जे आहेत तर त्यांचे वडील, त्यांच्या वडिलांचे वडील म्हणजे त्यांचे आजोबा हे त्या सभेत सहभागी होते.
आज
त्यांच्याकडे फोटो सुद्धा आहे, तो सुद्धा आपण पाहू आणि त्यांच्याकडून बरीचशी माहिती आपण गोळा करण्याचा प्रयत्न करू. चला तर मित्रांनो, हे आहेत गजानन भाऊ पापिनवार. तर यांचे तुमचे वडील होते ना, वडिलांचे हे
वडील.
वडील.
सरांचे वडील आहेत आणि यांचे वडील म्हणजे भाऊंचे आजोबा. आजोबा हे त्या ती जी सभा त्यावेळी अटेंड केली गेली होती तेव्हा ते त्यामध्ये सहभागी होते.
हो, त्यामध्ये उपस्थित होते.
त्याचा फोटो पण त्यांच्याकडे आहे. ते फोटो आपण आधी पाहू आणि त्यानंतर pusad शहराच्या स्थापनेनंतर या pusad शहराच्या विकासाकरिता यांच्या परिवाराचा काय योगदान आहे ते सुद्धा आम्ही तुम्हाला सांगतो.
हो.
पण आधी आपण आहे ना फोटो पाहून घेऊ, कारण त्या फोटोमध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्यांच्या वडिलांचा फोटो सुद्धा आहे, तर ते सुद्धा आपण पाहू. हे पहा, हा जो फोटो आहे ना, आता या फोटोमध्ये यामध्ये आजोबा कोणते
आजोबा कोणते आपले?
हे
तुमचे? हे पहा, हे आहेत गजानन भाऊ यांचे आजोबा आणि फार जुना फोटो आहे हा, त्यामुळे आता म्हणजे त्यावेळी तेवढी हे नसायची ना क्लिअरिटी वगैरे, त्यामुळे तेवढा थोडा प्रॉब्लेम येतो.
हा,
पण हे आहेत यांचे आजोबा आणि यामध्ये जे लोक आहेत हे सगळे pusad शहरातले लोक आहेत.
सगळे
हो, हो.
पण आता हा डॉक्टर भोपी सरांचे वडील वगैरे ते
pusad आहे.
हो, त्यांचे वडील आहेत.
पण आहेत त्यामध्ये ना, आणि ते पापिनवार सर ते त्यांचे पण वडील, म्हणजे सगळी जे मंडळी आहेत ही pusad शहरातले लोक आहेत.
हो, हो, हो. हो, हो, हो.
आणि यामध्ये lokmanya tilak कोणते, हा मामाला टास्क देऊ आपण ओळखायला, lokmanya tilak कोणते, ठीक आहे. कारण मी एक वेळ पाहिलेला आहे फोटो, तर त्यामुळे मला माहिती आहे, पण मामा ओळखतात का पाहू, कारण हा प्रश्न मला सुद्धा यांनी विचारला होता आधी, कोणते ओळखा बरं.
नाही, बरोबर आहे ना. पाहू
कारण लोकमान्य टिळकांचा जी वेशभूषा होती, त्यांची जी पगडी होती, तर त्यावरून ते ओळखण्यासारखं होतं.
हम्म.
पण हा फोटो जो आहे हा जुना झालेला आहे थोडा, त्यामुळे थोडा अडचण जाऊ शकते. नाही, हे आहे असं वाटलं मला पण, पण हा जो टीका आहे हा डोक्यावर, हा डोक्याला टीका गंध ते लावायचेत ना इथे असं, तर त्याच्यावरनं ते लक्षात येतं.
हो. नाही नाही, ते काय होतं, लोकमान्य टिळकांवर बंदी होती ना सभा घ्यायला, ते गुप्त सभा घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
हा, सभा घ्यायला बंदी होती.
हो, हो, बरोबर.
आणि त्यांना कळलं की आणि हे एवढे लोक पाहून त्यांनी म्हणजे स्वराज्याची पंढरी म्हणून त्याच्या भाषणामध्ये उल्लेख केलेला आहे पुसदचा.
हां. हां, हो, हो, हो.
तर हा, हे फार मोठी गोष्ट आहे की pusad शहराला लोकमान्य टिळकांनी उपमा दिली की ही स्वराज्याची पंढरी म्हणून ओळखली जाणार, pusad शहर हे स्वराज्याची पंढरी म्हणून ओळखले जाणार.
हा.
आणि ही जी लोक होती ना, यांनी या सभेला गर्दी यासाठी केली कारण त्यांना लोकमान्य टिळकांना हे माहिती सुद्धा होतं की pusad शहरातले लोक हे फार वैचारिक आहेत, एक क्रांतिकारी विचाराचे आहेत आणि त्यांना संबोधित करण्यासाठी ते पुसद शहरात आले होते. आता दुसरा एक विषय असा की तुमच्या आजोबांचे वडील ना, आजोबांचे वडील हे नगराध्यक्ष होते पहिले,
हो, हो. हो. हां, पुसदचे प्रथम नगराध्यक्ष
नंदा
प्रथम नगराध्यक्ष होते,
होते की ज्यांच्या
नंदा पॉप
बरोबर,
हां, नामदेव गोविंद पापिनवार. हो, ब्रिटिश काळामध्ये
ब्रिटिश काळामध्ये.
म्हणजे तेव्हा आपली नगरपालिका होती का त्यावेळेस?
1932 मध्ये. हां, 1932 मध्ये स्थापन झाली आपली नगरपालिका.
किती होती?
अच्छा, अच्छा.
1932 मध्ये त्यावेळेस पहिले नगराध्यक्ष ते होते. त्यांना मान दिला होता.
अच्छा अच्छा.
पुसदमध्ये त्यांना मान दिला होता की तुम्ही
म्हणजे ब्रिटिश प्रशासनासोबत त्यांचे चांगले संबंध असावेत, कारण त्या काळी ब्रिटिश प्रशासनासोबत चांगले संबंध टिकवून ठेवून आपल्या शहराचा विकास करणे हा सुद्धा एक मोठा महत्वाचा मुद्दा होता त्या काळी.
संबंध होते. हां. हां. हो. विकास करणे. हो.
तर तेव्हा आणि त्यांचं नाव सुद्धा आहेत म्हटले ना तुम्ही तिथे
हो, हो. त्यांचं नाव सुद्धा आहे. प्रथम
कुठे आहे ना?
नगरपालिकेमध्ये ना?
नगराध्यक्ष म्हणजे नगरपालिकेमध्ये फोटो पण आहे आणि त्यांचं नाव सुद्धा आहे.
अच्छा अच्छा, बरोबर.
नामदेव गोविंद पापिनवार.
हा पहा, हे आहेत लोकमान्य टिळकांचा फोटो. हा वाला. आता क्लिअरिटी तुम्हाला दिसणार नाही दिसणार हा काही हा नंतरचा भाग झाला, पण हा आहे लोकमान्य टिळकांचा फोटो. उद्देश काय होता त्याचा?
स्वराज्य आणि ब्रिटिश प्रशासनाविरुद्ध लोकांमध्ये चीड निर्माण करणे.
बरोबर.
ब्रिटिश प्रशासनाविरुद्ध
हां, म्हणजे ब्रिटिश कसे जुलमी आहेत हे लोकांना पटवून सांगायचं.
हां.
म्हणजे लोकं ब्रिटिशांच्या विरुद्ध पेटून उठले पाहिजे. याच्यासाठीच ती गुप्त सभा होती. म्हणजे लोकांमध्ये जागृती करायची. म्हणजे पहिले आपल्या घरातल्या लोकांना जागृत केल्याशिवाय आपण ब्रिटिशांना संघर्ष करून फायदा नाही.
आणि एकता वगैरे जोपासण्यासाठी, असं एकी टिकवून ठेवण्यासाठी.
हां, हां. आणि त्याचे चतुसूत्रीच होतं ना लोकमान्य टिळकांचं.
चतुर्सूत्री म्हणजे कोणतं?
हां.
राष्ट्रीय शिक्षण,
स्वराज्य आपल्या नाही, नाही, सॉरी, स्वदेशी, बहिष्कार, स्वराज्य आणि राष्ट्रीय शिक्षण हे लोकमान्य चतुर त्यानुसार म्हणजे हां.
स्वदेशी, बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण, हे चतुर्सूत्री म्हणजे या सूत्रांवर त्यांचे चालायचे, या सूत्रांनुसार ते चालायचे असं.
हो ना. स्वदेशी म्हणजे आपण स्वतः देशामध्ये तयार होणारा माल वापर करायचा, विदेशी मालाचा आपण बहिष्कार करायचा.
बहिष्कार करायचा, बरोबर
आणि ती म्हणजे बंगालच्या फाळणीपासूनच हे आलेलं आहे,
बरोबर.
बरोबर.
1905 पासून.
पासपोर्ट.
हां, स्वदेशी आणि बहिष्कारचा नारा तिथून निघाला. नंतर वंगभंग चळवळ झाली आणि त्यानंतर बंगालची फाळणी झाली आणि त्याच्यानंतर मग एकदम स्वातंत्र्य चळवळीला वेग आलेला आहे तेव्हापासून.
हो. हो, हो. हो, हो. वेळ आलेला.
हां, आणि डॉक्टर ॲनी बेजंट यांनी होमरूल चळवळ, हां, आणि लोकमान्य होमरूल चळवळ आणि त्याची म्हणजे प्रसार करण्यासाठी स्वराज्याविषयी लोकांमध्ये प्रेम निर्माण करणे, जागृती निर्माण करणे, हे राष्ट्रीय भावना म्हणा त्याला सरळ सरळ.
आता ॲनी बेझंट, हो, प्रसार करण्यासाठी, बरोबर,
हो, हो.
राष्ट्रीय भावना. आणि त्यांना एक अशी म्हणजे एक जाण असावी की पुसद शहर हे ऐतिहासिक शहर आहे आणि इथल्या लोकांची त्यांना मानसिकता माहीत असावी, कारण कुठेही सभा घेणं त्यावेळी सोपं नव्हतं,
मग
नाही, ब्रिटिशांनी त्यांच्यावर बंधन घातलं.
एखाद्या विशिष्ट ठिकाणी. हो ना, पण त्यातूनही
ब्रिटिशांनी बंधन घातलं होतं आणि lokmanya tilak खुल्यामध्ये अशी सभा घेऊ शकत नव्हते,
नव्हते, बरोबर.
घेऊ शकत नाही.
कारण ते त्याच्या पहिले तुरुंगातून बाहेर आलेले आहेत मटाला म्हणून.
आणि त्यांचे विचार जे होते आक्रमक विचार होते ना, त्यांचे
आक्रमक विचार.
जहालवादी.
जहालवादी विचारसरणीचे होते. आणि त्यांना पुसद शहराचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे त्यांनी काय विचार केला असेल त्यावेळी, हा विचार आपण करायला हवा खरं तर, की त्यांनी त्यावेळी काय विचार करून इथे सभा घेतली असेल, कारण त्यांना सभा घेण्यावर बंदी होती, पण
हो,
बरोबर.
तरी सुद्धा त्यांनी पुसद शहरामध्ये सभा घेतली.
गुप्तपणे नदीच्या पात्रात.
हो, आणि
गुप्त
तेव्हा झाडे झुडपे होती
बरोबर.
बरोबर.
ते मंदिर होते.
pusad शहरामध्ये सभा घेतली म्हणजे त्यांना हे माहिती होतं की pusad शहर हे क्रांतिकाऱ्यांचं शहर आहे.
क्रांती शहर आहे आणि त्यांचं सहकार्य त्यांना मिळेल.
त्या विचार सहकार्य मिळेल आणि इथून बरेच ठिकाणी आपण पोहोचू शकू, म्हणजे त्यांच्या वाटचालीला सुरुवात होऊ शकेल बुवा असं.
हां हां पोचू शकू.
तर आता आपण इथून जाणार आहोत पुढे, जिथे lokmanya tilak वास्तव्याला होते,
येरावार येरावार येरावार.
येरावार सरांच्या इथे. तर बाहेरून ते आता घर तेवढं असं म्हणजे जुनं घर असल्यामुळे, फार जुनं घर असल्यामुळे त्यांनी रिनोव्हेशन वगैरे केलेलं आहे. पण ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवतो की ते कुठे वास्तव्याला होते, तिथे ते एक रात्र थांबले, त्यांची राहण्याची व्यवस्था तिथे होती. आणि त्यानंतर एक छोटीशी सभा नरसिंह मंदिरात सुद्धा होती.
सभा नरसिंह मंदिरात
तर ते नरसिंह मंदिर सुद्धा फार जुनं नरसिंह मंदिर आहे.
जुनं आताही आहे, आताही आहे.
हो, आताही आहे आणि फार जुनं नरसिंह मंदिर आहे. ते नरसिंह मंदिर सुद्धा आपण पाहू आणि नंतर जाऊ आपल्या पुतळ्याकडे.
भोपी आहे.
ठीक. तर मित्रांनो, आता तुम्ही जे पाहिलं हे घर, तर इथे lokmanya tilak हे वास्तव्याला होते. हे आहे येरावार सरांचं घर आणि इथे ते वास्तव्याला होते. आता हे पूर्ण बंद झालेलं आहे, म्हणजे जुनं बांधकाम असल्यामुळे हे कन्स्ट्रक्शनच जुनं आहे खूप, आणि त्याचं रिनोव्हेशन वगैरे करत असल्यामुळे तिथे पूर्ण पसारा वगैरे असल्यामुळे ते आता बंद झालेलं आहे. तरी आपण आहे ना इकडनं म्हणजे जे पुढचं घर आहे याच्या, तर इथून आम्ही तुम्हाला पुढचं ते जे आहे तिसरा मजला, हा 3 मजली आहे, हा तुम्हाला इथून दिसणार नाही, तर तिसरा मजला दाखवण्याचा प्रयत्न करू. चला. तर हे पहा मित्रांनो, हे आहे ते तिसरा मजला, हाच आहे तो तिसरा मजला जिथे lokmanya tilak हे वास्तव्याला होते. आणि इथे जेव्हा ते वास्तव्याला होते म्हणजे एक रात्र काहीतरी ते मुक्काम होते, तर इथे त्यांची राहण्याची व्यवस्था केली गेली होती. आता हे इतकं जुनं आहे ना, हे पूर्ण बंद केलं गेलेलं आहे, पण आपल्याला हे दाखवायचं होतं की ते वास्तव्याला कुठे होते, कोणाच्या इथे होते. तर हे येरावार सरांचं घर आहे आणि इथे ते वास्तव्याला होते त्यावेळी. तर तुम्ही पाहू शकता हे कशी आहे, जुनी इमारत आहे, पण इथे ते वास्तव्याला इथे थांबले आणि त्यानंतर ते पुढे नरसिंह मंदिरात सुद्धा गेले. तर ते मंदिर सुद्धा आपण पाहू, ते फार ऐतिहासिक मंदिर आहे आणि फार जुनं मंदिर सुद्धा आहे. तर मित्रांनो, ज्यावेळी lokmanya tilak इथे आले होते, जिथे वास्तव्याला राहिले ते पण आपण पाहिलं आणि तो फोटो सुद्धा आपण पाहिला. पण ते ज्या तारखेला आले होते ती तारीख सुद्धा तिथे नमूद आहे, म्हणजे तो फोटो इथे भेट म्हणून दिला होता. म्हणजे एक दुसरा फोटो आहे तो मी आधी पाहिलेला आहे. आणि हे आहे ते नरसिंह मंदिर, जिथे एक छोटीशी सभा भरली होती. त्या इथे एक छोटी सभा भरल्यानंतर ते पुढे आपल्या नदीकाठी गेले, जिथे एक महत्वाची सभा त्यांनी तिथे आयोजित केली होती. चला तर आपण पाहू हे नरसिंह मंदिर आहे. हे मंदिर सुद्धा फार जुनं मंदिर आहे, म्हणतात स्वयंभू मूर्ती आहे असं म्हटलं जातं.
स्वयंभू मूर्ती आहे. जागृत आहे.
तर ते आपण पाहूयात. चला, हे बघा, तुम्ही पाहू शकता हे मंदिर किती जुनं आहे. हो ना, एकदम जुनं आहे. हे इकडचं हे दरवाजे वगैरे सगळे जुने आहेत. ज्यावेळी lokmanya tilak आले होते त्यावेळी याचं म्हणजे हा एकदम जुना मंदिर होता आणि हे आता काम याचं बांधकाम वगैरे झालं असणार, पण आधी तेव्हा तेवढं काही नसेल.
तर हा आहे नरसिंह मंदिर आणि या मंदिरात म्हणजे त्यांनी lokmanya tilak ज्यावेळी आले त्यानंतर ते इथे आले, जिथे वास्तव्य होतं त्या वास्तव्यानंतर ते इथे आले. तेव्हा हा जो आहे हा फोटो आहे, हा म्हणजे मॉडिफाईड फोटो आहे असा, पण याच्यावर तारीख नमूद आहे 12/2/1918 रोजी या वास्तूस पुण्यपदस्पर्श झाला लोकमान्य टिळकांचा. तर आता एक आपण इथे भेट सुद्धा दिली, इथे lokmanya tilak आले सुद्धा होते. तर आपण ते नरसिंह मंदिर सुद्धा बघू, जे म्हणतात की फार जुनं मंदिर आहे, ऐतिहासिक मंदिर आहे pusad शहरातलं. तर ते सुद्धा स्वयंभू मंदिर आहे असं म्हणतात, म्हणजे ती मूर्ती निघाली असं म्हटलं जातं.
स्वयंभू आहे.
तर म्हणजे आपल्याला माहिती नाही पण म्हटलं जातं असं की बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की स्वयंभू मूर्ती आहे. त्यावेळी जे लोक होते ज्यांनी पाहिलं असेल, ज्यांना साक्षात्कार झाला असेल, त्यांचं असं मत आहे. तर आपण ती मूर्ती सुद्धा पाहू आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. मूर्ती इतकी आकर्षक अशी मूर्ती आहे ना, आणि विहिरीतून निघाली होती म्हणतात ते. हे सगळं जुनं बांधकाम आहे, पण दरवाजे वगैरे तर जुने आहे आणि ही याच्या खाली विहीर आहे असं म्हणतात.
असं बाजूला आहे.
हा, बाजूला विहीर आहे, त्याच्यातून स्वयंभू मूर्ती आहे म्हणतात ते. म्हणजे घडवून आणलेली नाही. आणि किती कोरीव काम आहेत त्यावर तुम्ही पाहू शकता या मूर्तीवर. तर मित्रांनो, आता आपण जात आहोत जिथे लोकमान्य टिळकांनी सभा घेतली होती, जिथे ती मोठी सभा झाली होती, जिथे मोठा जनसागर लोटला गेला होता आणि तिथून त्यांनी pusad शहरातील पुसदच्या जनतेला संबोधित केलं होतं की या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपलं कसा प्रतिसाद असायला हवा, आपला सहकार्य कसं लाभेल, त्यांनी pusad शहराकडून त्यांना काय अपेक्षित आहे, तर या सगळ्या गोष्टी त्यांनी तिथे उभे राहून संबोधित केल्या होत्या. आणि तिथेच तो पुतळा सुद्धा आहे, त्या पुतळ्याचं वैशिष्ट्य काय ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवू. चला. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत lokmanya tilak यांच्या पुतळ्याजवळ आणि हा पुतळा आहे पूस नदीच्या पात्रातच. म्हणजे तेव्हा पूस नदीचं पात्र तेवढं मोठं नसणार बहुतेक, कारण इथे मैदान होता आणि हा नदीच्या काठाला इथे त्यांनी जी सभा घेतली होती, तर या सभेच्या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत.
पण इथं मैदान होतं ते झाडे झुडपे होते.
तर त्यांनी इथून या pusad शहरातील पुसदवासियांना त्यांनी संबोधित केलं होतं की आपण या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपण त्यांनी त्यांचा सहभाग कसा नोंदवावा आणि हेच ते ठिकाण आहे जिथे ती सभा भरली होती. आणि या पुतळ्याचं वैशिष्ट्य एक असं आहे की इथे आहे ना याच्या वरतून सुद्धा पूर जातो. ज्यावेळी पावसाळ्यात जेव्हा पूर येतो ना तर पूर याच्या वरतून सुद्धा जातो, पण या पुतळ्याला काहीच झालेलं नाही आहे. तरीही याची थोडी अवस्था आज जशी आम्हाला अपेक्षित होती तशी अवस्था नाही आहे. तर त्यामुळे pusad नगरपालिकेला थोडी विनंती आहे आमची की त्यांनी याची निगा राखावी. इथे या पुतळ्याची स्थापना कधी झाली ते सुद्धा इथे नमूद असायला हवं, ते सुद्धा इथे नमूद नाही आहे. पण हे एक ऐतिहासिक स्थळ आहे, ऐतिहासिक ठिकाण आहे. जेव्हा ते इथे आले होते त्यावेळेस जी लोकं होती त्या लोकांचे फोटो सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवले. त्यामध्ये जे पुसदवासी होते, जे इथेच राहायचे जवळपासच, कारण तेव्हा pusad एवढं आवाढव्य नव्हतं आणि तेवढं मोठं सुद्धा झालं नव्हतं. आता ही एक आठवण निर्माण झाली आणि बऱ्याच लोकांना, pusad शहरातील लोकांना याचे हे माहिती नव्हतं किंवा मला सुद्धा आधी माहिती नव्हतं की नेमका इथे का पुतळा, म्हणजे एका चौकाच्या ठिकाणी आपण पुतळे उभारतो जिथे म्हणजे लोक येतात, येणं जाणं करतात, मग इथे हा पुतळा का होता, का झाला?
महत्वाचं कारण आहे कारण त्यांच्यावर बंदी होती आणि लोकमान्य टिळकांनी या नदीपात्रामध्ये, कारण झाडे झुडपे आजूबाजूला होती, नदीपात्रामध्ये त्यांनी सभा घेण्याचा उद्देश आहे, कारण ब्रिटिशांनी त्यांना बंदी घातलेली होती आणि म्हणून त्यांनी गुप्त, कोणाला माहिती पडू नये, फक्त आपल्या लोकांना आणि स्वराज्याप्रती आणि ब्रिटिश सत्तेविरुद्ध असंतोष निर्माण करण्याचा उद्देश हा लोकमान्य टिळकांचा होता.
अच्छा, बरोबर. बंद, हा म्हणजे कोणाला दिसू नये असं त्याच्यामुळे. हा, ब्रिटिशांचं जेव्हा, बरोबर
आणि आपल्या भाषेमध्ये लोकमान्य टिळकांनी पुसदला स्वराज्याची पंढरी असं संबोधित केलेलं होतं,
बरोबर. तर पुसदला स्वराज्याची पंढरी म्हणून त्यावेळी त्यांनी घोषित केलं होतं.
कारण लोकांचा तेवढा प्रतिसाद त्यांना मिळालेला
बरोबर, तेवढा प्रतिसाद मिळाला त्यांना सुद्धा, अनपेक्षित असा प्रतिसाद मिळाला त्यावेळी. आणि तसंच मग त्यावेळी मला कळालं की pusad शहरामध्ये एक पुतळा असा आहे, पुतळ्यांचं शहर ज्याला म्हणतात, तर एक पुतळा असा आहे जो नदीच्या पात्रात आहे.
नदीच्या.
नदीच्या पात्रात असून त्याची मजबूती इतकी आहे की कितीही पूर आलं तरी म्हणजे एक वेळ तर 15 फूट वरतून पूर होतं, पुलाच्या 15 फूट वरतून, तर हे पूर्ण झाकल्या गेला होता पुतळा, पूर्ण त्या पाण्यामध्ये बुडाला होता, पण पुतळा हल्ला सुद्धा नाही. आणि जसाच्या तसा कणखरपणे जसे lokmanya tilak उभे होते स्वातंत्र्याच्या लढ्यात, या देशासाठी जसे ते लढले, तसाच हा पुतळा सुद्धा इथे उभा राहिला. तर मित्रांनो, आजचा असा हा आपला व्हिडीओ pusad दर्शन या सिरीजची सुरुवात जशी आपण केली, तर त्या सिरीजच्या दरम्यान आम्हाला जे जे काही सुचलं की ऐतिहासिक ठिकाण जे जे आहेत pusad शहरामध्ये, आणि हा जो पुतळा आहे हा पुतळा म्हणजे pusad शहरातील लोकांना एक आठवण म्हणून राहावी की pusad शहरात लोकमान्य टिळकांचं पुण्य पदस्पर्श झाला होता एकेकाळी. तर अशी ही ऐतिहासिक भूमी, त्याची एक आठवण राहावी pusad शहरातील लोकांना. आणि ज्या ठिकाणी ते आले होते त्या ठिकाणचाच हा पुतळा आहे. आणि म्हणजे बऱ्याच लोकांना असं वाटतं की अरे नदीच्या पात्रात हा पुतळा का बरं उभारला गेला असेल, एखाद्या चौकात का बरं नसेल, तर त्यामागचं कारण असं की इथे उभं राहून त्यांनी pusad शहरातील लोकांना संबोधित केलं होतं, त्यांना मार्गदर्शन केलं होतं. तर आजचा असा हा आपला व्हिडिओ, आणि असेच नवनवीन आपण व्हिडिओज व्लॉग्स आपण घेऊन येणार आहोत. तुम्ही इतरही व्लॉग्स आपले पाहत जा आणि अशीच विनंती करतो की तुम्ही इतरही ब्लॉग्स पाहत जा आणि हे pusad दर्शनची सिरीजसुद्धा तुम्ही पाहत राहा. आणि लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि शेवटी एकच म्हणेल की pusad नगरपालिकेने जेवढी याची निगा राखता येईल तेवढी निगा राखावी, एवढीच विनंती. चला.